मित्रांनो, पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये महिलांसाठी अत्यंत महत्त्वाच्या योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. या योजनेमार्फत महिलांना दर महिन्याला रक्कम देखील मिळणार आहे. तर या योजनेसाठी राज्य शासनाकडून जवळपास 46,000 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. तर त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतोळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, राज्य शासनाकडून पावसाळी अधिवेशनामध्ये महत्त्वाच्या घोषणा करण्यात येत आहेत, महिलांसाठी असो की बेरोजगार तरुणांसाठी असो. तर याच मार्फत 46,000 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. तर पुढे बघूया मित्रांनो, ही योजना कोणती आणि या योजनेला महिन्याला महिलांसाठी किती रुपये मिळणार. तर या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेत पात्र महिलांना दर महिन्याला जवळपास 1500 रुपये म्हणजे 1500 रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर त्यासाठी शासनाकडून जवळपास 46,000 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पावसाळी अधिवेशनात म्हणजे विधानसभेच्या निवडणुका येत आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर राज्यामध्ये नवीन नवीन योजना सुरू करण्याचे धोरण या सरकारने जाहीर केलेलं आहे. तर जुलै 2024 पासून ही योजना अंमलात येणार आहे. म्हणजे लागलीच मित्रांनो 3 दिवसात ही योजना सुरू देखील करण्यात येणार आहे. म्हणजे 1 जुलैपासून ही योजना सुरू होईल. आणि याच्यासाठी मित्रांनो, या योजनेमध्ये जवळपास पात्र कोण राहणार तर 21 ते 60 वर्ष वय असलेल्या महिला या योजनेसाठी पात्र राहतील. तर या पात्र ठरलेल्या महिलांना जवळपास राज्य शासनातर्फे 1500 रुपये हे DBTच्या माध्यमातून दर महिन्याला त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, राज्यातील महिला या 21 ते 60 वय असलेल्या असायला हव्या आणि <clears throat> यासाठी जवळपास 1 जुलैपासून फॉर्म असो, ऑनलाईन फॉर्म असो किंवा बाकी प्रोसिजर असो, ती प्रोसिजर अजून समोर आलेली नाही, तर ही सुरू देखील करण्यात येणार आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास मित्रांनो आणि तुमच्या देखील घरातील महिलांसाठी हा व्हिडिओ उपयोगाचा ठरलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांसाठी म्हणा किंवा पुढे पाठवा, जेणेकरून प्रत्येकाला या व्हिडिओच्या मार्फत माहिती देखील होईल. धन्यवाद.